नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण उपळाई खुर्द या गावी एका द्राक्षाच्या प्लॉटवरती आलेलो आहोत. या द्राक्षाच्या प्लॉटसाठी अल्विरॉन ऑर्गॅनिक कंपनीचे सचिन शिंदे साहेब हे प्रतिनिधी आहेत. ह्यांच्या माध्यमातून हे या प्लॉटसाठी keep on हा प्रोडक्ट या शेतकरी दादांना दिला होता. तर हे keep on वापरल्यामुळे ह्यांना पिकामध्ये काय बदल वाटले हे जाणून घेऊया. नमस्कार दादा, तुमचं नाव आणि पत्ता सांगा.
नमस्कार, सुधीर महादेव कचरे, उपळाई खुर्द. माझा माणिक चमनचा प्लॉट आहे. त्यासाठी आपण keep on ही प्रोडक्ट शिंदे साहेबाकडून सोडलं होतं.
हां हां 1-2 लिटरच दिलं होतं.
ड्रीपमधून. 300 लिटर पाण्याच्या प्रमाणानुसार. पिवळी म्हणजे सोडायच्या अगोदर आपल्या बागेत पिवळसरपणा जास्त होता.
बरं बरं
हे सोडल्यापासून काळोखी चांगली आलेली आहे आपल्या प्लॉटमध्ये.
प्लॉटमध्ये.
आणि तुम्ही बघू शकता ही प्लॉटसुद्धा.
प्लॉट बघूया, काळोखी वगैरे छान पद्धतीने आले आणि मातीमध्ये भुसभुशीतपणा तर 100% आला आणि वापसा कंडिशनला
माती तर वापसा कंडिशन तर एकदम व्यवस्थित आहे.
हां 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 एकदम असं काळं कुठं प्लॉट झालेला आहे.
हा, ह्युमिक बिमिक सोडायची काहीच गरज नाही आता त्याची.
ओके, आतापर्यंत तुम्ही फक्त किपॉनच वापरले ना?
हा, किपॉनच, बाकी दुसरं काहीच मुळीसाठी काहीच दुसरं वापर.
आता प्लॉटला किती दिवस झाले?
58 दिवस आहे.
58 दिवस आहे. बरं.